Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
नागपूर कामठी मतदार क्षेत्राचे नवनिर्वाचित तैली समाजाचे आमदार व कॅबिनेट महसूल मंत्री नामदार चंद्रशेखर बावनकुळे यांच्या निवासस्थानी राष्ट्रीय तेली महासंघाच्या वतीने सत्कार करण्यात आला. आज दिनांक पाच जानेवारी दोन हजार पंचवीसला नागपूर कामठी मतदार क्षेत्राचे नवनिर्वाचित आमदार व कॅबिनेट महसूल मंत्री माननीय नामदार चंद्रशेखर बावनकुळे यांच्या निवासस्थानी जाऊन सत्कार करताना राष्ट्रीय तेली समाज महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक रमेश पिसे, राष्ट्रीय उपाध्यक्ष कृष्णाजी भेले, संताजी नागरी सहकारी पतसंस्थेचे अध्यक्ष ज्ञानेश्वर एन रायमल, ओबीसी जनमोर्चाचे केंद्रीय संघटक डॉक्टर विलास काळे, संताजी नागरी सहकारी पतसंस्थेचे संचालक किशोर भाऊ थोटे, राष्ट्रीय तेली समाज महासंघाचे जिल्हाध्यक्ष अनिल भाऊ जिपकाटे, जिल्हा संघटक सुरेश वडदकर इत्यादींनी कोराडी येथे त्यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांना शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.